नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपण आजकाल फोनवरनच झटपट कॅब बुक करत असतो. प्रवाशांना अगदी घरच्या दारापासून ते इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी ओला, उबर यासारख्या ॲप्स काम करतात. या कॅब चालकावर आपण पूर्णपणे निर्भर असतो. आपल्याला हव्या त्या ठिकाणी अगदी सुरक्षितपणे पोहोचवण्याचं काम अनेक चालक प्रामाणिकपणे करतात. मात्र प्रत्येक वेळेस कॅब घेऊन जाणारा चालक हा सर्व वाहतुकींचे नियम करतोच असं नाही. असाच एक प्रकार सध्या मुंबईच्या रस्त्यावरती घडलेला आहे. एक्स या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. यामध्ये चक्क कॅब चालक सोशल मीडियावरती व्हिडिओ स्क्रोल करताना बघायला मिळतोय. ही गाडी कुठल्याही ट्रॅफिक किंवा गर्दीत अडकलेली नसताना हा प्रकार घडत नव्हता, तर अगदी गाडी व्यवस्थित वेगात असताना चालक आपल्या मांडीवरती फोन ठेवून एका हातानं व्हिडिओ स्क्रोल करून तो पाहत होता, दुसऱ्या हाताने गाडीचं स्टेअरिंग तो फिरवत होता. त्यामुळे या गाडीत बसलेली जे प्रवासी आहेत त्यांचा जीव देखील धोक्यात येऊ शकतो. अगदी नकळत होणारी एखादी चूक ही जीवावरती बेतू शकते. त्यामुळे आपण प्रवास करत असताना अशा गोष्टी घडत असतील तर त्याकडे लक्ष द्या आणि जर आपण वाहन चालक असाल तर कृपया अशा गोष्टी करणं टाळा. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.